सरकारनं जो आयात शुल्काचा निर्णय घेतला तो निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतलेला आहे. तो काय सोयाबीन उत्पादकांना त्या ठिकाणी फायदा व्हावा यासाठी घेतलेला नाही, त्यामुळे तो निर्णय लेट घेतला गेला. राहिला विषय सोयाबीनला काय दर मिळणार आहे तर त्यावर आपण बोलूयात. तर आणि जर भाव द्यायचेच असते तर ते देऊ शकले असते, त्यांच्या हातात असतं तर त्यांनी आधीच केलं असतं. आता निवडणूक काढून घेतल्यानंतर कोणीही भाव देऊ शकत नाही. तर ते काँग्रेसवाले महाराष्ट्रात येऊन कुठल्या तोंडानं म्हणतात की आम्ही 7,000 भाव देऊ? म्हणजे congress असो की भाजप असो, फक्त शेतकऱ्यांची भावनांशी खेळायचं, त्याचं रक्त प्यायचं. मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी असताना त्या सोयाबीन उत्पादकांच्या मागण्या काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, हे विरोधी पक्ष न समजून घेताच वेगळ्याच मुद्द्यांवर राजकारण करत होता. परंतु लेट आहे पण थेट आहे अशा पद्धतीनं त्यांना मतदानाला 1-2 दिवस असताना का होईना सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आठवण झाली आणि ते सोयाबीनवर बोलायला लागले. त्यानंतर त्यांना काउंटर म्हणून सत्ताधारी असलेले उपमुख्यमंत्री devendra fadanvis हे त्यांना उत्तरं द्यायला लागले. आज मी फडणवीसांची भूमिका आणि त्यांनी केलेल्या सोयाबीनच्या गोष्टी आणि ते जे बोलतात त्यांच्या दाव्यामध्ये किती सत्यता आहे याच्यावर बोलणार आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आज सकाळीच मला जवळपास 6 वाजता एका शेतकऱ्याचा फोन आला. शेतकऱ्याचं नाव होतं अंकुश देशमुख, युवा शेतकरी आहे, अमरावतीचे आहेत आणि त्यांनी मला एक ॲग्रोवनचा व्हिडिओ पाठवला. म्हणे सर याच्यावर जरा मला तुमचं क्लॅरिफिकेशन हवंय, तुम्ही ह्या ज्या गोष्टी यांनी मांडल्यात ह्या तुम्ही आपल्या युट्यूबच्या माध्यमातून मांडल्या पाहिजेत. आणि त्यानंतर मग मी तो व्हिडिओ संपूर्ण बघितला. त्याच्यामध्ये त्यांनी जे फडणवीसांनी सांगितलेलं आहे की मॉइश्चरचं कारण, तर मॉइश्चर जे आहे की मॉइश्चर म्हणजे काय हे समजून घ्या की सोयाबीनमध्ये जो ओलावा असतो, म्हणजे आपण सोयाबीन काढतो आणि काढल्या काढल्या जर मार्केटला नेलं तर त्याचं वजन खूप जास्त भरतं, कारण की त्याच्यामध्ये ओलावा असतो. तेच आपण वाळवलं त्याच्यातला ओलावा कमी होतो. म्हणजेच काय, जितका ओलावा अधिक तितकं मॉइश्चर जास्त. ओलावा म्हणजे मॉइश्चर, बरोबर. आणि हे मॉइश्चर पर्सेंटेजमध्ये मोजतात. त्याच्याकडे आता त्या मॉइश्चर मोजण्याची मशीन आहे, ती मशीन किती पर्सेंट मॉइश्चर आहे अशा पद्धतीचं ते सांगत असतं. तर मग काय झालं, यांनी 12%ची अट घातलेली होती आणि सोयाबीन निघाल्या निघाल्या शेतकऱ्यांना सोयाबीन विकणं गरजेचं होतं, परंतु 12%च्या आत कुणाचंच मॉइश्चर भरत नव्हतं, सगळ्यांचं मॉइश्चर हे 18च्या वरती भरत होतं. अशा याच्यामध्ये आचारसंहितेच्या आधी devendra fadanvis त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलंय आणि ते खरं पण आहे की त्यांनी केंद्राला लेटर पाठवलं की हे 12ची अट शिथिल करून ती 18 करण्यात यावी आणि केंद्रानं ती अट 18 न करता 15 त्या ठिकाणी ठेवलेली आहे. परंतु हे जे सगळे निर्णय आहेत हे निर्णय जर 2 महिने आधी झाले असते तर त्याचा सोयाबीन उत्पादकांना फायदा झाला असता आणि आतापर्यंत भरपूर सोयाबीन त्या ठिकाणी नाफेडनं खरेदी केलं असतं. दुर्दैवानं ते तितक्या प्रमाणात खरेदी झालं नाहीये. 0.2% म्हणजे महाराष्ट्रामध्ये 13 लाख टन सोयाबीन ते खरेदी करणार आहेत सरकार, तर त्या 13 लाख टनाच्या फक्त 0.2% इतकं सोयाबीन खरेदी झालं आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी नाराज आणि निराश आहे, त्याला भाव भेटत नाहीये. 38, 39, 41, 42 अशा पद्धतीनं मॉइश्चरचं कारण देत व्यापाऱ्याने त्यांचं सोयाबीन खरेदी केलेलं आहे. त्यांचा उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाहीये. 10 वर्षापूर्वी तेच भाव, 10 वर्षानंतरही तेच भाव, मात्र बाकी सगळ्या खतापासनं, ताडपत्रीपासनं, औषधापासनं, बियाण्यापासनं सगळे भाव वाढले. त्याच्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि त्या नाराजीचा सूर मतदानाचे काही तास शिल्लक असताना congress सारख्या आणि महाविकास आघाडी सारख्या पक्षांना सापडतो आणि ते शेतकऱ्याचं भाग्य म्हणालो की त्यांच्या विरोधकांना मतदानाच्या काही तास आधी का होईना त्या मुद्दे आठवले, नाहीतर ते आतापर्यंत संविधान, न्याय, हुकुमशाही याच मुद्द्यांवर बोलत होते. जे कळीचे मुद्दे होते त्याच्यावर बोलायला तयार नव्हते. आपल्याला माहिती आहे सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये आहे. 13 लाख टन सोयाबीन सरकार खरेदी करते, त्यामुळे ती त्या भावानं जाणार आहे. आणि 15 ऑक्टोबर पासून सुरुवात झालेली आहे, 15 नोव्हेंबर आता झालेला आहे, म्हणजे एक महिना कंप्लीट झालाय आणि एक महिन्यामध्ये फक्त 0.2% इतकीच खरेदी झालेली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता काय होणार आहे माहिती का, सामान्य शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून टाकले, त्या सामान्य शेतकऱ्यांचे सातबारे हे व्यापारी किंवा आपल्यातलेच काही दलाल घेणार आणि मग ते त्या नाफेडला लावणार आणि त्या शेतकऱ्यांच्या नावावर मग दुसरीकडनं सोयाबीन विकत घेणार, ते तिथं भरणार आणि स्वतःचे पोटं भरणार. आणि बिचारा सामान्य शेतकरी ज्याच्या नावावर हा पैसा येतो, ज्याच्यासाठी सरकार हा पैसा खर्च करतंय, तो तसाच वंचित राहणार, त्याचा तसंच रक्त पिल्या जाणार. आणि याच्याकडे कुठेतरी लक्ष आपण देणं गरजेचं आहे, शेतकऱ्याच्या पोरांनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून आता तुम्ही सोयाबीन विकली असेल तरी तुम्ही दुसऱ्याकडनं सोयाबीन खरेदी करा आणि ती त्या नाफेडच्या भावाने विका, 200-400 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी नफा त्या ठिकाणी राहील, काहीतरी अशा पद्धतीनं करा. राहिला विषय सोयाबीनला काय दर मिळणार आहे तर त्यावर आपण बोलूयात. तर सोयाबीनला हाच दर मिळणार आहे जो आता मिळतो आहे. त्याच्यामध्ये जे खटपटी शेतकरी आहेत आणि जे या सगळ्या लोकांच्या जवळचे आहेत, नाफेड सेंटर कोणाचे आहेत तर ते आमदार खासदारांचेच आहेत, सत्ताधाऱ्यांचेच आहेत किंवा विरोधी पक्षातल्या धनदांडग्या आणि लीडर लोकांचेच आहेत, जे यांच्या जवळचे आहेत किंवा जे या सगळ्या गोष्टी करू शकतात त्यांना नाफेडचा दर मिळू शकतो. सामान्य शेतकऱ्याला हा दर हाच मिळत राहणार आहे. सरकारनं जो आयात शुल्काचा निर्णय घेतला तो निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतलेला आहे, तो काही सोयाबीन उत्पादकांना त्या ठिकाणी फायदा व्हावा यासाठी घेतलेला नाही, त्यामुळे तो निर्णय लेट घेतला गेला. लाखो लाख टन तेल आयात झाल्यानंतर तो निर्णय घेतला, त्याचा फायदा झाला नाही. त्याचा उलट असा फायदा झाला की सोयाबीनही कमी होत गेलं आणि सोयाबीनचं तेल 96 रुपयावरनं पार 130-140 रुपयापर्यंत गेलं. सरकारनं सोयाबीन निर्यातीचा निर्णय जो घ्यायला पाहिजे होता, कुठल्याही व्यापाऱ्याला ते निर्यात करायला परवडत नाहीये, तर त्या निर्यातीला यांनी जर अनुदान दिलं असतं तर त्या ठिकाणी ती निर्यात झाली असती, देशांतर्गत बाजारामध्ये तुटवडा निर्माण झाला असता, त्या ठिकाणी डिमांड वाढली असती आणि भाव त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाले असते. परंतु ते कुठलंही झालेलं नाहीये. आणि जर भाव द्यायचेच असते तर ते देऊ शकले असते, त्यांच्या हातात असतं तर त्यांनी आधीच केलं असतं. आता निवडणूक काढून घेतल्यानंतर कोणीही भाव देऊ शकत नाही. आता ते काँग्रेसवाले म्हणतात की आम्ही 7000 भाव देऊ, मग तेलंगणामध्ये कोणाचं सरकार आहे, कर्नाटकमध्ये कोणाचं सरकार आहे, ते सुद्धा सोयाबीन उत्पादक राज्य आहेत, त्या ठिकाणी भाव काय मिळतोय तर हाच मिळतोय 38, 39, 40, 42, 44. मग हा जर तिथं भाव देत असेल तर ते काँग्रेसवाले महाराष्ट्रात येऊन कुठल्या तोंडानं म्हणतात की आम्ही 7000 भाव देऊ. म्हणजे congress असो की भाजप असो, फक्त शेतकऱ्यांची भावनांशी खेळायचं, त्याचं रक्त प्यायचं, सत्ता बदल करून घ्यायचा, 5 वर्ष त्याला खितपत सोडायचं आणि मग त्या शेतकऱ्यांना 5 वर्षानंतर परत पलटी द्यायची. म्हणजे आहिरे वर्ग घ्या किंवा नाहिरे वर्ग घ्या, आमचे हाल बदलणारे नाहीयेत.
त्यामुळं आपल्याला आपलं जागरूक होऊन आपल्याला या सगळ्या गोष्टीचा प्रोटेस्ट करणं आणि आपल्याला आपला उत्पादन खर्च भागवणं किंवा आपल्याला परवडणारे पिकं घेणं, सरकारवर सशक्त दबाव गट निर्माण करणं, या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत.